काय साईज काय साईज असेल रे? दीड किलो साईज आहे भावांनो. तर भावांनो ही मोठी साईज चिलापी. ही आपला मित्र आहे, खातो का नाही काय ना बा. हो का हो का, उचलली उचलली उचलली. कोणते मासे लागतात, एक संग दोन आलेले भावांनो. वा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ चाललेलो आहे मासे पकडायला, आता होडी सोडून जायचीच आहे. तर भावांनो आता थोड्याच वेळात आपण जाणार आहे स्पॉटवरती. तर आता मिशन चालू केली आहे, जाऊया आता दमादमा स्पॉटवरती. मस्त अशी सकाळी, लय टाईम झालेला नाही, जाऊया आता. तर हे पहा समोरच्या जागेवर आपण जाळे सोडणार आहे. आलेलो आहे भावांनो जागेवरती. आता इथनं जाळे लावून करूया चालू आता. तर भावांनो हे जे आहे ना, हे डबड्याच्या पलीकडनं आपण असा कट लावणार आहे, जाळं सोडणार आहे. आणि मस्त मध्ये आता बघूया किती गावत्यात. तर एक कट झालेला आहे आपल्याला, त्या डबड्याच्या पलीकडनं साईडने इकडपर्यंत आलेलो आहे. आणि वातावरण बघा एकदम मस्त आहे. आणि आपला मित्र पण आलेला आहे सकाळ सकाळ आपल्यासोबत. हे बघा कसं बसलाय डबड्यावर. तर सोडूया जाळं आता. तर भावांनो ह्यो हा या पुढल्या कॅमेऱ्याचा व्ह्यू आणि आपला मित्र बघा. भावांनो तर आपण जाळं सोडलेलं आहे इथं, हे पाहू शकताय तुम्ही. त्या डबड्याच्या पलीकडनं घेऊन इथून असं आणून इथं थांबलेलं आहे. या साईडने आपण या साईडने गाईज म्हणजे अशी दगडी घ्यायची, पाणी घालून टाकायचे. समोर बघा दगड घ्यायचे, पाणी घालायचे. असे काय होतं, इथं दगडी पडून मासे भिवून आपल्या जाळ्याकडे जाऊन पडतात. आपण तिकडून क्रॉसने जाळं सोडलेलं आहे. क्रॉसने जाळं सोडल्यामुळे इकडले जे मासे आहे ना भिवून जाळ्यामध्ये पडतात. आणि हे आपला प्लॅन आहे आत्ताचा. तर आपली मजा बघतोय आपला मित्र.
समजा साईडला व्यवस्थित दगडी मारून घ्यायची आणि मासे यांना जाळ्याकडं पळवायचा प्रयत्न करायचा.
आपण दगडी आणतोय दगडी
आता जाऊया बोटकडं. तर आता बोटकडं आलेलो आहे आपण.
दम लागलेला आहे भावांनो दगडी फेकू फेकू.
तर आता आपल्याला ते जाळं जे सोडलेलं आहे काढून घ्यायचं आणि त्याच्यामधले मासे होडीमध्ये काढायचे. जो पहिला मासा आहे त्याची आपण रेसिपी, त्याच्याविषयी माहिती समजून देणार आहे. तर बघूया कोणता मासा होता आधी.
कडीच्या साईडला जाळं असल्यामुळं गबळ गुंतले थोडं. आता गबळ काढून बघूया कोणता मासा येतोय. गबळ काढून आता व्यवस्थित करायचं जाळं आणि जाऊया आता पुढं.
तर भावांनो पहिला आलेला आहे आपल्याला चिलापा, मीडियम साईजचा आहे. हिंदीतून नाही माहीत काय म्हणतात. दुसरा आलेला आहे. तर याच्यावाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या व्हिडिओची लिंक दिलेली, याच्यावाली रेसिपी कशी करायची कशी नाही, फराळ रेसिपी वगैरे बरेचसे प्रकारचे कटिंग वगैरे समजे यांचे व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर भावांनो या पद्धतीने जाळे उचलायचं आणि मासे आले असे काढून उडीत फेकायचे. हा आला दुसरा, अजून दुसरा म्हणजे बरेचसे झाले, तीन झाले, चौथा मासा आहे. तर बघूया लास्टला किती मासे लागतात. अजून एक आला, हे बघा. तर भावांनो व्हिडिओ जादा मोठा नाही करणार, छोटाच करणार आहे, स्किप करू नका भावांनो, पुरा बघा कोणते कोणते मासे लागतात. एक संग दोन आलेले भावांनो. वा. तर भावांनो ही मोठी साईज चिलापी, ही आपला मित्र आहे, खातो का नाही काय ना हो का हो का, उचलली उचलली उचलली. तर आपण दोन जाळ्याचे येडे मारले होते, एक येडा आपण कंप्लीट केलेला इथं इथून, आणि आपला मित्र याच्या बसेल होता. तर आपल्याला घालवलं एका येड्यामध्ये एवढे मासे. तर बघूया आता दुसऱ्या येड्यात किती गावतात. तर भावांनो आपलं एकदम थोडं जाळं राहिलेलं आहे, तीन चार थर्माकोल वरचे, आणि आतापर्यंत आपल्याला अशी एवढी चिलापी गावलेली आहे, चार चार पाच किलो असेनच, आणि अजूकच घाव अजूक घावन आपल्याला चिलापी. तर भावांनो जाळं संपत आलेलं आहे आपलं इथं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि तुम्हाला कोणत्या टाईप व्हिडिओ पाहिजे ते पण कमेंट करून सांगा.
आपलं जाळ इथं संपलेलं आहे. आता दुसऱ्या साईडला जाणार मासे पकडायला. तिथलं जादा नाही टाकणार, पण अशाच प्रकारे मासे पकडणार आहे. जाऊया दुसऱ्या बाजूला आता.
तर भावांनो आम्ही आता दुसऱ्या साईडला आलेलो आहे मासे पकडायला. तर चिलापा बघा केवढा भेटलाय, उचल रे त्याला. बघा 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 काय साईज काय साईज असेल रे, दीड किलो साईज आहे भावांनो. हा येऊन तिथे लोडीत साईज बघा. अरे बा पडक पडक. भावांनो काय झालं, आपण त्या साईडला एक पाक घेतला होता, म्हणजे अशी जाळी सोडून टोकलं होतं दगडी मारून. तर आपण आता दुसऱ्या साईडला आलेलो आहे. आपले मासे पण कडेला बांधून ठेवलेले आहे आपण. तर भावांनो असे फिशिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जादा जादा आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर एवढंच सांगायचे भावांनो, आणि व्हिडिओ कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा भावांनो.
आपण आता घरी चाललेलो आहे आणि ते माल जे आहे जिवंत ठेवणार आहे.
हे बघा जिवंत मासे ठेवलेले आहे तिथं.